सांगा, सीडीआर रिपोर्ट हा लीक कसा झाला? सिलेक्टिव्ह लोकांनाच कसा झाला? आरोप प्रत्यारोप झाले. अहो, कुणाची तरी लेक आहे ती आणि तुम्ही असलं करता. एक गलिच्छ राजकारण.
पाहायला गेलं तर SIT नेमली असं फक्त घोषणा केली, परंतु SIT नाहीये. महबूब भाईंनी ते सांगितलेलं आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी एक महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये सुद्धा अशीच SIT नेमली, त्याला 4-5 महिने होते, पण SIT नेमून फक्त ठेवल्या जाते, त्याच्यानंतर तपास होतो नाही होतो हे जनतेसमोर नाही.
मी महादेव योगायोगाने इथे येतानाच महादेव मुंडेंच्या ज्या मिसेस आहेत त्यांना मी फोनही केलाय. त्या मला 11:30 वाजता बीडला भेटणार आहेत, त्याच्यामुळे त्याचाही मी रिव्ह्यू त्यांच्याबरोबर घेणार आहे. आणि सातत्याने आम्ही सगळेच त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो, रोहिणीताई असतात, आम्ही सगळेच असतो. आणि आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की कुठलाही राजकीय दबाव कुठल्याही केसमध्ये, ज्यांनी कोणी गुन्हा केलाय त्याच्यासाठी संविधानाच्या चौकटीत न्याय सगळ्यांना समानच असला पाहिजे. तुम्ही सत्तेत असू द्या किंवा जो गलत आहे वो गलत है. त्यामुळे महादेव मुंडेंची केस असेल त्याचा आम्ही परत आज सगळे मिळून रिव्ह्यू घेणार आहोत 11:30 वाजता बीडला. आणि ही जी घटना आहे या कुटुंबाचा आग्रह आहे की फुल SIT झालीच पाहिजे. आणि संदीप भैया ऑलरेडी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोललेले आहेत, त्याच्यामुळे अपेक्षा ठेवा, नाही झालं तर परत जातील. आम्ही दिल्लीतही फॉलोअप करू, हे maharashtraत फॉलोअप करतील. पण सगळ्यांनी ही फुल फ्लेज जी कुटुंबाची मागणी आहे, maharashtraच्या मायबाप जनतेची मागणी आहे, ती maharashtra सरकारला करावीच लागेल.
तर या प्रकरणात सुसाईड नोटमध्ये ज्या दोघांची नावे ते अटक झाले, तर परंतु पत्रामध्ये ज्यांची नावे आहेत आणि ज्यांच्यावर आरोप होते त्यांच्यावर मात्र अद्याप कुठलीही प्रशासकीय असेल, कायदेशीर असेल, कारवाई कुठलीही झालेली नाही. त्या संदर्भात चालढकल केली जाते असं वाटतं.
नाही, काय नक्की पुढे काय, म्हणून SIT जर आली ना आणि पारदर्शक इन्क्वायरी झाली. आता तुम्हाला सांगते, सिलेक्टिव्हली गोष्टी मीडियात बाहेर कशा येतात, कोणीतरी तुम्हाला देतंय ना, नाहीतर तुम्हाला कसं कळलं असतं. आता मला सांगा, सीडीआर रिपोर्ट हा लीक कसा झाला? सिलेक्टिव्ह लोकांनाच कसा झाला? आरोप प्रत्यारोप झाले. अहो, कुणाची तरी लेक आहे ती आणि तुम्ही असलं करता. एक गलिच्छ राजकारण कुठून सुरू झालंय maharashtraत, मला आश्चर्य वाटतं. आणि इन्क्वायरी होऊ द्या ना, घाई काय यांना? पूर्ण पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. ही आपली लेक गेलेली आहे, maharashtraची लेक गेली आहे, आपली नैतिक जबाबदारी. आणि आम्ही इथे सगळे एवढंच करायला आलोय की ह्याच्यात कुठलाही राजकीय दबाव आम्ही येऊ देणार नाही. जो कोणी गुन्हेगार आहे, कोणी असू दे तो, त्याला शिक्षा झालीच पाहिजे.